जय सियाराम. मी सौ श्रीनिधी शिवानंद नाईक, वसुंधरा पायीदिंडी उपपीठ गोवा बायंगणीमधून आपणा सर्वांचं सहर्ष स्वागत करते. मंडळी, ही वसुंधरा पायीदिंडी म्हणजे जगद्गुरु रामानंदाचार्य नरेंद्राचार्यजी यांच्या संकल्पनेतून या वसुंधरेच्या संवर्धनाचे जनजागरण तसेच भक्त व शिष्यगणाची आत्मिक उन्नती करणे होय. अनंत विभूषित जगद्गुरु श्री रामानंदाचार्य नरेंद्राचार्यजी यांच्या होणाऱ्या 21 ऑक्टोबरला जन्मदिन वारी उत्सवाचे औचित्य साधत ही वसुंधरा पायीदिंडी निघाली आहे उपपीठ गोवा बायंगिणी येथून दिनांक 10 ऑक्टोबर 2025 रोजी. आज 18 ऑक्टोबर 2025, सलग 9वा दिवस. गुरूंच्या भेटीसाठी आसुसलेली मन घेऊन ही वसुंधरा पायीदिंडी निघाली आहे पुढील प्रवासासाठी. चला तर मग आपण सर्वांनी मिळून त्यांच्यासोबत या पहिल्या सत्राचा आनंद घेऊया.
गुरु माऊली नरेंद्र स्वामी जय जय योगिया.
नाणीजवासी नाथ महंता तुझी योगिराया.
गुरु माऊली नरेंद्र स्वामी जय जय योगिया. नाणीजवासी नाथ महंता तुझी योगिराया.
गुरु माऊली नरेंद्र स्वामी जय जय.
पहाटेच्या शांततेत घंटेचा नाद आणि शंखाच्या आवाजात जणू देव पृथ्वीवर अवतरले अशा आभासात काकड आरतीने दिवसाची मंगलमय अशी सुरुवात झाली. तदनंतर अनंत विभूषित जगद्गुरु श्री रामानंदाचार्य नरेंद्राचार्यजींच्या सिद्ध पादुकांचे षोडशोपचार पद्धतीने यजमानांच्या हस्ते पूजन करून धुपारती करण्यात आली.
गुरु माऊली नरेंद्र स्वामी जय जय योगिया. नाणीजवासी नाथ महंता तुझी योगिराया.
गुरु माऊली नरेंद्र स्वामी जय जय योगिया. नाणीजवासी नाथ महंता तुझी योगिराया.
फुलांनी सजवलेला हा रथ पाहून पाहणाऱ्यांचे डोळे दिपून जात आहेत. रथावर लावलेले झुंबर, वेगवेगळ्या फुलापासून तयार केलेली नक्षी अप्रतिम आहे. भक्तगणांनी रथाला जणू जिवंत केले आहे. हवेत फुलांचा मंद सुगंध दरवळत आहे. प्रत्येकजण रथाच्या सौंदर्यात हरवून गेला आहे. अशा या फुलांनी अलंकृत केलेल्या रथात रामानंदाचार्य नरेंद्राचार्यजींच्या सिद्ध पादुका स्थानापन्न केल्या.
स्वामी जय जय योगिया.
वासी नाथ महंता तुझी योगी राया.
गुरु माऊली नरेंद्र स्वामी जय जय योगिया.
नाणीजवासी नाथ महंता तुझी योगी राया.
गुरु माऊली नरेंद्र स्वामी जय जय योगिया. नाणीजवासी नाथ महंत तुची योगी राया.
गुरु माऊली नरेंद्र स्वामी जय जय योगिया. नाणीजवासी नाथ महंता तुझी योगी राया.
गुरु माऊली नरेंद्र स्वामी जय जय योगिया. नाणीजवासी नाथ महंता तुची योगी राया.
गुरु माऊली नरेंद्र स्वामी जय जय योगिया. नाणीजवासी नाथ महंता तुझी योगी राया.
गुरु माऊली नरेंद्र स्वामी जय जय योगिया. नाणीजवासी नाथ महंता तुची योगी राया.
गुरु माऊली नरेंद्र स्वामी जय जय योगिया. नाणीजवासी नाथ महंता तुझी योगी राया.
गुरु माऊली नरेंद्र स्वामी जय जय योगिया. नाणीजवासी नाथ महंता तुची योगी राया.
गुरु माऊली नरेंद्र स्वामी जय जय योगिया. नाणीजवासी नाथ महंता.
वसुंधरा म्हणजे धरती माता. आपण पाहतो या धरती मातेवर कितीतरी अत्याचार होत आहेत. विकासाच्या नावाखाली जंगलतोड होते. नवनवीन कारखाने उभारून त्यांच्या सांडपाण्याचा निचारा करण्यासाठी नदी नाले आपण दूषित करत आहोत. स्वतःच्या विकासाच्या नावाखाली निसर्गाची मोठ्या प्रमाणात हानी केली जाते. यामुळे पर्यावरणाचा समतोल बिघडत चालला आहे. हे वास्तव लक्षात घेऊन जगद्गुरू श्री रामानंदाचार्य नरेंद्राचार्यजींनी या पायी दिंडीला वसुंधरा हे नाव देऊन या दिंडीच्या माध्यमातून या वसुंधरेच्या संवर्धनासाठी जनजागृती करत आहेत. ध्वनिफिती, फलक यांचा वापर करून पर्यावरणाचा ऱ्हास कसा थांबेल याविषयी मार्गदर्शन केले जाते. तसेच नवीन वृक्षारोपणही केले जाते.
महंता तुची योगी राया.
गुरु माऊली नरेंद्र स्वामी जय जय योगिया. नाणीजवासी नाथ महंता तुझी योगी राया.
गुरु माऊली नरेंद्र स्वामी जय जय योगिया, नाणीजवासी नाथ महंता तूची योगी राया.
गुरु माऊली नरेंद्र स्वामी जय जय योगिया, नाणीजवासी नाथ महंता तुझी योगी राया.
गुरु माऊली नरेंद्र स्वामी जय जय योगिया, नाणीजवासी नाथ महंता तूची योगी राया.
गुरु माऊली नरेंद्र स्वामी जय जय योगिया, नाणीजवासी नाथ महंता तुझी योगी राया.
गुरु माऊली नरेंद्र स्वामी जय जय योगिया,
नाणीजवासी नाथ महंता तुझी योगी राया.
गुरु माऊली नरेंद्र स्वामी जय जय योगिया,
नाणीजवासी नाथ महंता तुझी योगी राया.
गुरु माऊली नरेंद्र स्वामी जय जय योगिया, नाणीजवासी नाथ महंता तूची योगी राया.
गुरु माऊली नरेंद्र स्वामी जय जय योगिया, नाणीजवासी नाथ महंता तुझी योगी राया.
गुरु माऊली नरेंद्र स्वामी जय जय योगिया, नाणीजवासी नाथ महंता तूची योगी राया.
गुरु माऊली नरेंद्र स्वामी जय जय योगिया, नाणीजवासी नाथ महंता तुझी योगी राया.
गुरु माऊली नरेंद्र स्वामी जय जय योगिया, नाणीजवासी नाथ महंता तूची योगी राया.
गुरु माऊली नरेंद्र स्वामी जय जय योगिया, नाणीजवासी नाथ महंता तुझी योगी राया.
गुरु माऊली नरेंद्र स्वामी जय जय योगिया, नाणीजवासी नाथ महंता तूची योगी राया.
गुरु माऊली नरेंद्र स्वामी जय जय योगिया, नाणीजवासी नाथ महंता तुझी योगी राया.
गुरु माऊली नरेंद्र स्वामी जय जय योगिया,
नाणीजवासी नाथ महंता तुझी योगी राया.
गुरु माऊली नरेंद्र स्वामी जय जय योगिया.
नाणीजवासी नाथ महंता तुझी योगी राया.
गुरु माऊली नरेंद्र स्वामी जय जय योगिया. नाणीजवासी नाथ महंता तुची योगी राया.
गुरु माऊली नरेंद्र स्वामी जय जय योगिया. नाणीजवासी नाथ महंता तुझी योगी राया.
आता ही दिंडी अल्पोपहाराच्या ठिकाणी म्हणजेच हातिवले टोल नाका राजापूर येथे येऊन पोहोचली आहे. या ठिकाणी रामानंद संप्रदायाच्या वेदसंपन्न पुरोहितांनी यजमान यांच्या हस्ते पूज्यपाद जगद्गुरु रामानंदाचार्य नरेंद्राचार्यजींच्या सिद्ध पादुकांचे पंचोपचारे पूजन करण्यात आले. गुरुपादुकांचे पूजन म्हणजे गुरुतत्वाची प्रत्यक्ष पूजा. हा केवळ विधी नव्हे तर शरणागती आणि अंतःकरणातील भक्तीचा सर्वोच्च क्षण.
नाणीजवासी नाथ महंता तुची योगी राया.
गुरु माऊली नरेंद्र स्वामी जय जय योगिया.
सर्व यात्रिकींनी रांगेत अल्पोपहार घेतला. या अल्पोपहाराचे दाते माननीय संदीप परशुराम गावडा यांच्याकडून उत्कृष्ट सेवा झाल्याबद्दल त्यांचे खूप खूप अभिनंदन.
नाणीजवासी नाथ महंता तुची योगी.
अल्पोपहारानंतर या वसुंधरा पायी दिंडीने पुढच्या प्रवासासाठी प्रस्थान केले.
जय जय योगिया. नाणीजवासी नाथ महंता तुझी योगी राया.
गुरु माऊली नरेंद्र स्वामी जय जय योगिया.
नाणीजवासी नाथ महंता तुझी योगी राया.
गुरु माऊली नरेंद्र स्वामी जय जय योगिया.
नाणीजवासी नाथ महंता तुझी योगी राया.
गुरु माऊली नरेंद्र स्वामी जय जय योगिया. नाणीजवासी नाथ महंता तुची योगी राया.
गुरु माऊली नरेंद्र स्वामी जय जय योगिया. नाणीजवासी नाथ महंता तुझी योगी राया.
गुरु माऊली नरेंद्र स्वामी जय जय योगिया. नाणीजवासी नाथ महंता तुची योगी राया.
गुरु माऊली नरेंद्र स्वामी जय जय योगिया. नाणीजवासी नाथ महंता तुझी योगी राया.
गुरु नरेंद्र स्वामी जय जय योगिया, नाणीजवासी नाथ महंता तूची योगी राया.
गुरु माऊली नरेंद्र स्वामी जय जय योगिया, नाणीजवासी नाथ महंता तुझी योगी राया.
गुरु माऊली नरेंद्र स्वामी जय जय योगिया, नाणीजवासी नाथ महंता तूची योगी राया.
गुरु माऊली नरेंद्र स्वामी जय जय योगिया, नाणीजवासी नाथ महंता तुझी योगी राया.
गुरु माऊली नरेंद्र स्वामी जय जय योगिया,
नाणीजवासी नाथ महंता तुझी योगी राया.
गुरु माऊली नरेंद्र स्वामी जय जय योगिया,
नाणीजवासी नाथ महंता तुझी योगी राया.
गुरु माऊली नरेंद्र स्वामी जय जय योगिया, नाणीजवासी नाथ महंता तूची योगी राया.
गुरु माऊली नरेंद्र स्वामी जय जय योगिया, नाणीजवासी नाथ महंता तुझी योगी राया.
गुरु माऊली नरेंद्र स्वामी जय जय योगिया, नाणीजवासी नाथ महंता तूची योगी राया.
गुरु माऊली नरेंद्र स्वामी जय जय योगिया, नाणीजवासी नाथ महंता तुझी योगी राया.
गुरु माऊली नरेंद्र स्वामी जय जय योगिया, नाणीजवासी नाथ महंता तूची योगी राया.
गुरु माऊली नरेंद्र स्वामी जय जय योगिया, नाणीजवासी नाथ महंता तुझी योगी राया.
गुरु माऊली नरेंद्र स्वामी जय जय योगिया, नाणीजवासी नाथ महंता तूची योगी राया.
गुरु माऊली नरेंद्र स्वामी जय जय योगिया, नाणीजवासी नाथ महंता तुझी योगी राया.
गुरु माऊली नरेंद्र स्वामी जय जय योगिया,
नाणीजवासी नाथ महंता तुझी योगी राया.
गुरु माऊली नरेंद्र स्वामी जय जय योगिया.
नाणीजवासी नाथ महंता तुझी योगी राया.
गुरु माऊली नरेंद्र स्वामी जय जय योगिया. नाणीजवासी नाथ महंता तुची योगी राया.
गुरु माऊली नरेंद्र स्वामी जय जय योगिया. नाणीजवासी नाथ महंता तुझी योगी राया.
गुरु माऊली नरेंद्र स्वामी जय जय योगिया. नाणीजवासी नाथ महंता तुची योगी राया.
गुरु माऊली नरेंद्र स्वामी जय जय योगिया. नाणीजवासी नाथ महंता तुझी योगी राया.
गुरु माऊली नरेंद्र स्वामी जय जय योगिया. नाणीजवासी नाथ महंता तुझी योगी राया.
गुरु माऊली नरेंद्र स्वामी जय जय योगिया. नाणीजवासी नाथ महंता तुझी योगी राया.
गुरु माऊली नरेंद्र स्वामी जय जय योगिया. नाणीजवासी नाथ महंता तुझी योगी राया.
गुरु माऊली नरेंद्र स्वामी जय जय योगिया. नाणीजवासी नाथ महंता तुझी योगी राया.
गुरु माऊली नरेंद्र स्वामी जय जय योगिया.
नाणीजवासी नाथ महंता तुझी योगी राया.
गुरु माऊली नरेंद्र स्वामी जय जय योगिया.
नाणीजवासी नाथ महंता तुझी योगी राया.
गुरु माऊली नरेंद्र स्वामी जय जय योगिया. नाणीजवासी नाथ महंता तुझी योगी राया.
गुरु माऊली नरेंद्र स्वामी जय जय योगिया. नाणीजवासी नाथ महंता तुझी योगी राया.
गुरु माऊली नरेंद्र स्वामी जय जय योगिया. नाणीजवासी नाथ महंता तुझी योगी राया.
गुरु माऊली नरेंद्र स्वामी जय जय योगिया. नाणीजवासी नाथ महंता तुझी योगी राया.
गुरु माऊली नरेंद्र स्वामी जय जय योगिया, नाणीजवासी नाथ महंता तुची योगी राया.
गुरु माऊली नरेंद्र स्वामी जय जय योगिया, नाणीजवासी नाथ महंता तुझी योगी राया.
गुरु माऊली नरेंद्र स्वामी जय जय योगिया, नाणीजवासी नाथ महंता तुची योगी राया.
गुरु माऊली नरेंद्र स्वामी जय जय योगिया, नाणीजवासी नाथ महंता तुझी योगी राया.
गुरु माऊली नरेंद्र स्वामी जय जय योगिया,
नाणीजवासी नाथ महंता तुझी योगी राया.
गुरु माऊली नरेंद्र स्वामी जय जय योगिया,
नाणीजवासी नाथ महंता तुझी योगी राया.
आता ही वसुंधरा पायीदिंडी पोहोचली आहे दुपारच्या महाप्रसादाच्या ठिकाणी. सर्व भाविक भक्तगण व कार्यकर्ते स्वागतासाठी या ठिकाणी उपस्थित होते. प्रवेशद्वार भव्य दिव्य रांगोळीने आणि फुलांनी सजवलेल्या पायघडीने उजळून निघाले होते. ढोल ताशाच्या गजरात मोठ्या थाटामाटात या दिंडीचे स्वागत करण्यात आले. सुवासिनींनी सजून धजून मनोभावे सिद्ध पादुकांचे औक्षण केले. मंत्रघोषाच्या जागराने सिद्ध पादुकांना संतपीठावर विराजमान करण्यात आले. नंतर रामानंद संप्रदायाच्या वेदसंपन्न पुरोहितांनी यजमानांच्याद्वारे पूर्णोपचारे यथासांग पूजन केले. पूज्यपाद जगद्गुरु रामानंदाचार्य नरेंद्राचार्यांच्या सिद्ध पादुकांचे उपस्थित सर्व भाविक भक्त, कार्यकर्ते आणि यात्रिकी यांनी मनोभावे मानसपूजन केले.
तुची योगी राया.
गुरु माऊली नरेंद्र स्वामी जय जय योगिया, नाणीजवासी नाथ महंता तुझी योगी राया.
गुरु माऊली नरेंद्र स्वामी जय जय योगिया, नाणीजवासी नाथ महंता तुची योगी राया.
गुरु माऊली नरेंद्र स्वामी जय जय योगिया, नाणीजवासी नाथ महंता तुझी योगी राया.
गुरु माऊली नरेंद्र स्वामी जय जय योगिया.
नाणीजवासी नाथ महंता तुझी योगी राया.
गुरु माऊली नरेंद्र स्वामी जय जय योगिया.
नाणीजवासी नाथ महंता तुझी योगी राया.
गुरु माऊली नरेंद्र स्वामी जय जय योगिया. नाणीजवासी नाथ महंता तुझी योगी राया.
गुरु माऊली नरेंद्र स्वामी जय जय योगिया. नाणीजवासी नाथ महंता तुझी योगी राया.
गुरु माऊली नरेंद्र स्वामी जय जय योगिया. नाणीजवासी नाथ महंता तुझी योगी राया.
गुरु माऊली नरेंद्र स्वामी जय जय योगिया. नाणीजवासी नाथ महंता तुझी योगी राया.
गुरु माऊली नरेंद्र स्वामी जय जय योगिया. नाणीजवासी नाथ महंता तुझी योगी राया.
गुरु माऊली नरेंद्र स्वामी जय जय योगिया. नाणीजवासी नाथ महंता तुझी योगी राया.
गुरु माऊली नरेंद्र स्वामी जय जय योगिया. नाणीजवासी नाथ महंता तुझी योगी राया.
गुरु माऊली नरेंद्र स्वामी जय जय योगिया. नाणीजवासी नाथ महंता तुझी योगी राया.
गुरु माऊली नरेंद्र स्वामी जय जय योगिया.
नाणीजवासी नाथ महंता तुझी योगी राया.
गुरु माऊली नरेंद्र स्वामी जय जय योगिया.
नाणीजवासी नाथ महंता तुझी योगी राया.
गुरु माऊली नरेंद्र स्वामी जय जय योगिया. नाणीजवासी नाथ महंता तुझी योगी राया.
गुरु माऊली नरेंद्र स्वामी जय जय योगिया. नाणीजवासी नाथ महंता तुझी योगी राया.
गुरु माऊली नरेंद्र स्वामी जय जय योगिया. नाणीजवासी नाथ महंता तुझी योगी राया.
गुरु माऊली नरेंद्र स्वामी जय जय योगिया. नाणीजवासी नाथ महंता तुझी योगी राया.
गुरु माऊली नरेंद्र स्वामी जय जय योगिया.
नाणीजवासी नाथ महंता तुची योगी राया.
गुरु माऊली नरेंद्र स्वामी जय जय योगिया. नाणीजवासी
सर्व यात्रिकींच्या महाप्रसादाची उत्तम सोय या ठिकाणी करण्यात आली. सर्व यात्रिकींनी महाप्रसादाचा लाभ घेतला. ज्या अन्नदात्याने अन्नदान केले ते अन्नदाते आहेत नयन बाबू कानकोणकर. यांच्याकडून अतिशय उत्कृष्ट सेवा झाल्याबद्दल त्यांचे मनपूर्वक अभिनंदन. अन्नदाता सुखी भव.
नरेंद्र स्वामी जय जय योगिया. नाणीजवासी नाथ महंता तुझी योगी राया.
गुरु माऊली नरेंद्र स्वामी जय जय योगिया.
नाणीजवासी नाथ महंता
ही दिंडी आता इथे अल्पविश्रांतीसाठी थांबली आहे. मी श्री प्रसाद रामचंद्र हरवळकर आपणा सर्वांची इथे रजा घेतो आणि पुन्हा भेटूया आपण आजच्या दुसऱ्या सत्रामध्ये. जय सियाराम.
योगी राया.
गुरु माऊली नरेंद्र स्वामी जय जय योगिया. नाणीजवासी नाथ महंता तुची योगी राया.
गुरु माऊली.